अजिंठा डोंगररांगेमध्ये वसलेलं घनदाट जंगलांनी आणि निसर्गाने परिपूर्ण असलेलं एक छोटंसं गाव girda. या ठिकाणची नैसर्गिकरित्या तयार झालेली काळी भिंत सोबतच शेकडो वर्षापूर्वीचं प्राचीन असं शिवमंदिर आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत.
5 वाजेनंतर या जंगलात जास्त कोणी येत नाही.
जे गावकरी भेटले ते म्हणे की इथून जाऊ नका, कारण इकडून खूप रिस्की आहे.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन आणि निसर्गरम्य व्हिडिओमध्ये. तर सह्याद्रीची भटकंती तर आपण पावसाळ्यात करतोच, पण आज एका नवीन ठिकाणी मी तुम्हाला घेऊन चाललोय. तर आजचं आपलं टार्गेट असणार आहे girda. तर buldhana जिल्ह्यामधलं अजिंठा डोंगर रांगेमध्ये असलेलं girda हे खूप छान असं निसर्गरम्य पर्यटनाचं ठिकाण आहे आणि घनदाट असं जंगल त्या ठिकाणी आहे. तर त्याच जंगलाची सफारी करण्यासाठी आज मी तुम्हाला घेऊन जात आहे. तर मित्रांनो, मी सध्या आहे बुलढाण्यामध्ये आणि बुलढाण्यामधून आपल्याला जायचं आहे अजिंठा रोडने समोर. समोर गेल्यानंतर आपल्याला girda फाटा लागेल आणि girda फाट्यामधून आतमध्ये जायचं आहे. तर पुढचा प्रवास कसा कसा आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये समोर पाहायला मिळेलच. तर चला मित्रांनो, करूया व्हिडिओला सुरुवात. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत राहा.
girda हे गाव बुलढाण्यापासून 20 किलोमीटर अंतरावर आहे. अजिंठा रोडने काही पुढे गेल्यावर आपल्याला उजव्या बाजूला girda फाटा लागतो. तिथूनच 1 किलोमीटर अंतरावर हे गाव आहे.
तर मित्रांनो, आपण आत्ताच girda या गावामध्ये आलेलो आहे. हा मागचा जो रोड दिसतोय हा अजिंठा रोडकडून येणार आतमध्ये girda गावाकडे येणार हा रोड आहे. हा रोड सरळ येतो आणि इकडे असा टर्न होतो, पण आपल्याला समोर आल्यानंतर बघा, आता मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवतो. पण इकडून आलोय, हा अजिंठा रोडकडून येणारा रोड आणि सरळ आल्यानंतर बघा इथं एक कच्चा रोड लागतो आपल्याला. या कच्च्या रोडने आपल्याला आतमध्ये जायचं आहे. इकडं आतमध्ये जंगलामध्ये असलेलं शिवमंदिर आहे, तिकडे आपण जातोय. आणि हा जो रोड सरळ जातो हा सावळत बारा या गावाकडे जातो. तर आपण या रोडने आता समोर जाणार आहोत. तर मित्रांनो, गावामधून आतमध्ये एंटर झालो आम्ही आणि आतमध्ये आल्यानंतर आपल्या या ठिकाणी लागतं मच्छिंद्रनाथांचं हे मंदिर, जे की शेगाव संस्थांच्या अंडरमध्ये येतं इथपर. तर आज आपल्यासोबत असणार आहे आपला मित्र सोहम. हा बंडा सेटची पोज. <laughs> तर बघा या ठिकाणी बघू शकता माझ्या मागे बोर्ड हा आहे मच्छिंद्रनाथांचं मंदिर, जिथे की मच्छिंद्रनाथांच्या पादुका आहेत. आतमध्ये जाऊन बघू आपण.
हे मंदिर जे आहे हे शेगाव संस्थानने बांधलेलं आहे आणि ही पूर्ण जागा जी आहे शेगाव संस्थानच्या अंडरमध्ये, त्यामुळे इथं जे ते संपूर्ण त्यांचेच नियम चालतात. सहसा इथं कोणी राहत नाही जंगलात असल्यामुळं, पण या ठिकाणचा जो परिसर खूप छान प्रकारे बांधलेला आहे आणि चांगला मेंटेन करण्यात आलेला आहे. बघू शकता हे मच्छिंद्रनाथांचं मंदिर, आतमध्ये मच्छिंद्रनाथांची मूर्ती आहे आणि त्या ठिकाणी त्यांच्या खाली पादुका ठेवलेल्या आहेत. तर मित्रांनो, येऊन पोचले या सुंदर अशा निसर्गरम्य जंगलामध्ये आणि माझ्या मागचा हा नजारा बघा किती सुंदर आहे. या ठिकाणी ही खदान या ठिकाणची आणि भरपूर असं पाणी या ठिकाणी सध्या साचलेलं आहे. एकदम ज्यावेळेस तुम्ही गावातून आतमध्ये एंटर करताय जंगलामध्ये, सुरुवातीलाच तुम्हाला या ठिकाणी हे ठिकाण पाहायला मिळतं. आता आपल्याला माझ्या मागे जर तुम्ही बघत असाल इकडे घनदाट असं हे जंगल आहे. ही संपूर्ण अजिंठ्याची डोंगर रांग आहे आणि या जंगलामध्ये आपल्याला जायचं आहे. त्या ठिकाणी आहे प्राचीन असं शिव मंदिर, याला श्रीनाथ महादेव मंदिर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तर चला मित्रांनो, आपण मंदिराकडे जाऊया. आता गाडी सुरू झाली मित्रांनो. बस इथूनच ही जी समोरची वाट दिसते त्या वाटेनेच आपल्याला आतमध्ये जायचं आहे. चला आता बघू पुढं कुठपर्यंत गाडी जाते आपली. तशी तर मंदिरापर्यंत गाडी जाते तिथे, पण आता माहिती नाही पावसाळ्यामुळे पुढे जायला रस्ता नीट आहे की नाही, बघूया.
दगडामुळं हे होऊ राहिली रे.
वा वा वा, सुंदर झरा, सुंदर झरा. ड्राईव्ह गाडी एकदम ऍडव्हेंचरच गाडी आहे आपली. अरे घेकडा मास्टर काय तो टायर पंक्चर करायचा. तर फायनली मित्रांनो आपण येऊन पोहोचलोय आपल्या डेस्टिनेशनवर, जिथं की आहे श्रीनाथ महादेवांचं मंदिर. जंगलातला मागून बघू शकता, या रोडने आम्ही मागच्या आलोय. जर तुम्हाला इथपर्यंत यायचं असेल तर नीट जंगलातून रस्ता समजणार नाही, कारण मंदिर जे आहे ते खाली आहे. बघू शकता इथं मागं हे मंदिर आहे, माझ्या मागे दिसत असेल खाली.
तर इथपर्यंत यायला नीट रस्ता दिसणार नाही, तर मी वाटलंच तर या ठिकाणची जी गुगल मॅपची लोकेशन आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल, म्हणजे जर तुम्हाला यायचं असलं तर तुम्ही मॅपच्या सहाय्याने या ठिकाणापर्यंत पोहोचू शकता. ठीक आहे, तर चला आता आपण खाली जाऊ, महादेवाचं दर्शन घेऊ आणि मंदिर कसं आहे ते तुम्हाला दाखवतो. बघा इथून असा खाली जायला रस्ता आहे. <clears throat> गाडी वरपर्यंतच उभी राहू शकते, खालीपर्यंत पण याची म्हणून वरच उभी करा. या ठिकाणी एक छोटंसं एक घर आहे, या ठिकाणी ते महाराज पुजारी जे काय आहे ते राहतात या ठिकाणी. आणि पूर्ण शांतता असते या ठिकाणी, बघू शकता. या ठिकाणी मंदिर खूप जुनं आहे, फक्त आता हे पडण्याच्या अवस्थेत आलो, त्यामुळं काही वर्षांपूर्वी या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. आणि जे वरचं आपल्याला कन्स्ट्रक्शन पाहायला मिळतं हे आत्ता करण्यात आलेलं आहे, बाकी जे खालचं आहे ते पूर्ण जुनं बांधकाम आहे. आणि हे आहे खूप जुनी अशी बारव, या ठिकाणची बारव आहे. बारवमधलं पाणी पाहू शकता मित्रांनो, किती क्लिअर आहे एकदम, आपल्याला पाण्याचं तळ दिसतंय, एवढं क्रिस्टल क्लिअर पाणी आहे, स्वच्छ आहे एकदम आणि पिण्यायोग्य आहे. आता या ठिकाणी पूर्ण बारव भरल्या ते पावसाळ्यात आणि 12 महिने या बारवचं पाणी जे ते पूजेसाठी आणि पिण्यासाठी सुद्धा वापरलं जातं. चला आपण आज मंदिरात जाऊ आणि मंदिराच्या आतमध्ये जाऊन तुम्हाला महादेवाची पिंड दाखवतो. या ठिकाणी नंदी आहे आणि पूर्ण दगडी बांधकाम आहे या मंदिराचं. पूर्ण दगड जे आहेत एका प्रॉपर शेपमध्ये कट करून एक अरेंजमेंट करून एकमेकांमध्ये फसवून हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे, ज्याला इंटरलॉकिंग सिस्टीम जी जी जुन्या काळामध्ये मंदिर आणि जे काही वास्तू असायच्या ते बांधण्यासाठी त्याचा वापर केला जायचा. आणि त्या काळाचं जे स्ट्रक्चर आहे, जी डिझाईन आहे ते पाहू शकता आपण या ठिकाणी. त्या कलेचा आपल्याला उत्तम नमुना या ठिकाणी पाहायला मिळतो. आतमध्ये सुंदर अशी महादेवाची पिंड आहे. टॉर्च लावू, बघू शकता सध्या आतमध्ये लाईट नाही आहे, तसं या ठिकाणी लाईट असते पण सध्या लाईट नसल्यामुळे आतमध्ये पूर्ण अंधार आहे. हर हर महादेव. तर हा आहे संपूर्ण श्रीनाथ महादेव मंदिराचा परिसर. पूर्ण हिरवळ झालेली आहे, मधात हे सुंदर असं मंदिर, ही छान अशी बारव आणि मंदिराच्या समोरच बघसाल मित्रांनो या ठिकाणी एक छोटासा झरा आहे पाण्याचा, छान खळखळ असं पाणी वाहतंय. पाणी सध्या फ्लो कमी आहे पाऊस नसल्यामुळे, पण थोडा पावसाचा फ्लो वाढल्यानंतर या ठिकाणून हे पाणी बघू शकता की छान असं छोटासा झरा आहे.
आणि तिकडं पुढे गेल्यावर तिथून वरती एक शनी महाराजांचं प्रतिमा वरती ठेवलेली आहे. शनी महाराजांचं मंदिर आहे तिथे वरती, तिथं आपण जाऊन दर्शन घेऊ. खूप शांतता आहे मित्रांनो या ठिकाणी, कोणीच नसतं, पूर्ण जंगलात आहे. जर तुम्हाला मेडिटेशन वगैरे ध्यान करत बसायचं असेल ना, खूप छान अशी जागा आहे. फक्त एवढंच की या ठिकाणी येताना 5-6 नंतर येणं थोडं टाळा, कारण या ठिकाणी या जंगलात अस्वल आणि प्राण्यांची खूप जास्त भीती आहे. या ठिकाणी अस्वल, बिबट्या वगैरे हे प्राणी जास्त प्रमाणात आढळतात. या ठिकाणी बघू शकता शनी महाराजांची ही मूर्ती या ठिकाणी आहे, आपण दर्शन घेऊ. या जंगलामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात जे ते आहे का, हा मोराचा आवाज येतो ना, तर या जंगलात जास्तीत जास्त प्रमाणात मला सागवानाची झाडं जे आहेत ते खूप जास्त प्रमाणात दिसले. प्रत्येक ठिकाणी जे बघू शकता की हे जंगलच पूर्ण म्हटलं तर सागवानापासूनच तयार झालेलं आहे. अजिंठ्याची ही पूर्ण डोंगर रांग आहे आणि इथूनच असं हीच डोंगर रांग आहे. समजा समोर समोर गेलो आपण तर इथून जवळपास 20 किलोमीटर अंतरावर फक्त अजिंठा आहे. तर असं हे ठिकाण सुंदर असं जंगल, शांतता, निसर्गरम्य आणि पावसाळ्यात तर म्हणजे बघण्यासारखंच आहे एकदम, जेवढं म्हणावं तेवढं कमीच. तर असो मित्रांनो, बघा घनदाट असं जंगलात सुंदर असा अनुभव. आताच जंगलात आलो दर्शन घेऊन. घनदाट असं जंगल आहे पण तेवढं रिस्की सुद्धा आहे. आता इथं छान असे मोरांचे आवाज येत आहेत, पण त्यासोबतच या जंगलामध्ये जास्त प्रमाणात आढळणारे प्राणी म्हणजे अस्वल आणि बिबट्या या ठिकाणी भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे 5 वाजेनंतर या जंगलात जास्त कोणी येत नाही. आता या ठिकाणी भरपूर मेंढपाळ आहेत, बकरी चारणारे जे काही लोक आहेत त्या ठिकाणी आहेत, पण 5 वाजेनंतर या ठिकाणी कोणी नसतं जवळपास, कारण या ठिकाणी प्राण्यांचा जो खतरा आहे तो खूप जास्त असतो. बऱ्याच वेळा या गावामध्ये अटॅक झालेले आहेत प्राण्यांवरती, लोकांवरती प्राण्यांनी या ठिकाणी हल्ले केलेले आहेत. आता एक या ठिकाणी आलो मी, या ठिकाणी एक मोर ओरडत होता. मी बरोबर कॅमेरा सुरू केला आणि त्यांना ओरडणं बंद केलं. तर या ठिकाणी अजून एक खूप असं प्रसिद्ध जागा आहे ज्याला की काळी भिंत म्हटलं जाते. खूप प्रसिद्ध आणि रहस्यमय असं ते ठिकाण आहे. तर ते ठिकाण सुद्धा आता मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आता त्या पॉईंटवर जाऊ आणि बघू या ठिकाणची काळी भिंत. तर नैसर्गिकरित्या तयार झालेली ती काळी भिंत म्हणजे खूप मोठी अशी भिंत आहे आणि ती पूर्ण काळी आहे, पूर्ण काळ्या पाषाणापासून तयार झालेली आहे. तिकडे जायला आता या जंगलातून इथून रस्ता तर आहे, पण आता आम्हाला इथले जे गावकरी भेटले ते म्हणे की इथून जाऊ नका, कारण इकडून खूप रिस्की आहे आणि प्राण्यांचा पण खूप खतरा आहे, त्यामुळे इकडून जाऊ नका. समोरून रोडने सुद्धा एक जायला रस्ता आहे, तिकडून आपण जाऊ. विनाकारण केव्हाची वाट पाहतो तुम्ही मोर ओरडायची, ते ओरडत नव्हता. मी बरोबर कॅमेरा बंद केला की ते ओरडायचा. शेवटी कोइन्सिडन्स घडलेला आहे, आपल्याला आपला शॉट भेटलेला आहे. चला लगेच काळी भिंत बघायला जाऊ.